नमो आज या ठिकाणी नऊ महाराष्ट्र विद्या विकास मंडळाच्या वतीने प्राथमिक विद्या मंदिर बालक मंदिर न्यू हायस्कूल या शाळेतल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं रक्तगट तपासणी आणि हिमोग्लोबिन तपासणी असं शिबीर या ठिकाणी तीन दिवसाचं आयोजित करण्यात आलेलं होतं त्याच्यामध्ये पूर्ण सगळे विद्यार्थी यांचं रक्तगट आणि हिमोग्लोबिनचं प्रमाण त्यांच्या शरीरात किती आहे याबाबतची तपासणी भगवन ब्लड बँक यांच्या वतीने मोफत या ठिकाणी शिबिर या ठिकाणी आज घेण्यात आलेलं आहे की शाळेचं जे एक ध्येय होतं की विद्यार्थ्यांसाठी आरोग्य चांगलं राहावं त्यांच्यातल्या कमतरता कळाव्यात आणि लवकरात लवकर त्यांचा उपचार होऊन त्या बाबतीत पूर्णतः त्यांना सक्षम पिढी बनवण्यासाठी नियोजन करतं त्याप्रमाणे ह्या महिन्यात आपण या ठिकाणी तपासणी शिबीर ब्लड आणि इंजी घेतो आहे त्याच्यानंतर दाताची आणि डोळ्याचे पण तपासणीचे शिबिर आपण या ठिकाणी आयोजित करणार आहेत तरी अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलेलं आहे